नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, ईश्वरी आज सर्वांना चहा बनवण्यासाठी फ्रेश मूडमध्ये इथे किचनमध्ये आलेली असते आणि स्वतःसाठी चहा ठेवते, अर्णवसाठी छानशी कॉफी बनवते आणि त्याच वेळेला त्यांची मेड येते आणि ती म्हणते, मॅडम तुम्ही कशाला करताय, मी केले असते ना कॉफी आणि चहा. तर ती म्हणते, आज माझा खूप छान मूड आहे, मला ना भाजी पण बनवायची आहे, कोथिंबीर संपली आहे, तर तुम्ही मला कोथिंबीर आणून द्या आणि मी सर्वांना चहा नाश्ता देते तोपर्यंत. मग ती सांगू लागते की मामांनाही चहा हवा आहे, तर तुम्ही त्यांना तेवढा द्याल का? मग ईश्वरी म्हणते, हो त्यांनाही देते. इथे ती अर्णवला कॉफी बनवत असते आणि पहिले मामांना चहा देऊन यावा का असा विचार करते आणि मग स्वतः प्यावा. मग ती कप भरते आणि मामांना चहा देण्यासाठी गेलेली असते. हे सगळं काही राकेश लांबून पाहत असतो. आता त्याच्या डोक्यात एक विचार आला आहे, तो तिथे किचनमध्ये जातो, तिथे जाऊन तो बघून येतो काय काय आहे आणि काय काय नाही. एकीकडे कॉफी असते, एकीकडे चहा असतो आणि हा चहा आता ईश्वरी घेणार, मग याच्यात आपण गंमत करूया असं म्हणत तो खिशात हात घालतो आणि इंदोरी जिलेबी माझी नंतर गरगरायला लागली की मी एकटा घरात राहीन तेव्हा तिला सावरून घेईल असा विचार करू लागतो आणि चहामध्ये 2-3 ड्रॉप तो चक्कर येण्याची औषध टाकतो आणि आता हा चहा आपली इंदोरी जिलेबी खाणार पिणार आणि त्याच्यानंतर तिला त्रास होणार, तिला मी सावरणार, माझ्याजवळ माझ्या मिठीत घेणार असा विचार इथे हा करत असताना पाठीमागून ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी त्यांना रागाने चिडून बोलू लागते, तुम्ही इथे काय करत आहात? त्यावेळेला तो म्हणतो, तुलाच बघायला आलो, एकटी असशील म्हटलं तुला कंपनी द्यावी आणि माझी कंपनी घेत जा, तुला आवडत जाईन, आपण आता एकाच घरात राहतो ना, असं म्हणत ती त्याच्याशी रागारागाने बोलू लागते. हे असलं पानसटसारखं माझ्याशी बोलायचं नाही आणि इथून दूर लांब जाऊन बसायचं, चला निघा असं म्हणत ती त्याला तिथून जायला सांगते आणि हा मग टेबलवरती जाऊन बसतो. इथे ईश्वरी स्वतःसाठी चहा, अर्णवसाठी छानशी कॉफी घेऊन रूममध्ये जायला निघालेली असते. रागारागाने ती राकेशकडेही पाहत असते आणि जात असताना समोरून अर्णव खाली आलेला असतो. अर्णव आल्यानंतर ती त्याला सांगू लागते, मला कॉफी बनवता येत नाही, पण तुमच्यासाठी आज मी पहिल्यांदाच कॉफी बनवली आहे, टेस्ट करून सांगा कशी आहे आणि माझ्यासाठी चहा बनवला आहे. तर तो म्हणतो, पण मी ब्लॅक कॉफी घेतो, तू ही दूधवाली कॉफी बनवली आहे. मग ती म्हणते, अरे मग मी परत तुमच्यासाठी कॉफी बनवते, थांबा असं म्हणू लागते. त्यावेळेला तो तिला थांबवतो आणि सांगतो, इतक्या प्रेमाने तू माझ्यासाठी कॉफी बनवली आहे, आज मी पिऊन घेतो असं म्हणत तो कॉफीचा कौतुक करू लागतो. आज तुझ्यासाठी तू बनवलेली कॉफी पितो, उद्यापासून हवी तर मग तू ब्लॅक कॉफी बनवत जा. मग ती सांगते, मी माझ्यासाठी चहा आणलेला आहे. मग दोघंही तिथे चहा पिण्यासाठी उभे असतात. इकडे राकेश गालातले गालात हसत असतो. हे पाहून खरं तर अर्णवच्या डोक्यात काहीतरी विचार येतो, त्याला डाऊट येतो की याने नक्कीच काहीतरी केलं असावं, कारण हा इथेच आहे आणि कंटिन्यू तो चहाच्या कपाकडे पाहत आहे, याचा अर्थ त्याने चहामध्ये काहीतरी टाकलं असेल. हाच विचार करून तो तिला चहा पिऊ नको सांगू लागतो. मग ती म्हणते का, तर तो तिला सांगतो, मी सांगतोय ना नको घेऊ. आणि तो चहाचा कप तिच्या हातातनं अर्णव घेतो आणि मग तो सांगतो, आपण हा चहा ना जिजूंना देऊया, हो की नाही जिजू, असं म्हणत त्या चहाचा कपला घेऊन अर्णव हा राकेशच्या दिशेने जाऊ लागतो. त्याला घाम फुटू लागतो की आता हा काय करणार, काय बोलणार. आणि राकेशला आता इथे अर्णव सांगू लागतो, हा घ्या तुमच्यासाठी चहा. तर तो म्हणतो, मला चहा नको आहे, मी फक्त आज बिस्किटच खाणार आहे. असं का विचारल्यानंतर तो हसू लागतो, नको आहे मला, नाही पाहिजे. अर्णव इथे सांगतोय, घे सांगितलं ना, घ्यायचा. तर तो त्याच्याकडे हसतो आणि पाहतो, तू सांगितलं आणि मी ऐकायचं का? मग तो म्हणतो, नाही घेणार. इथे अर्णव त्याला घ्यायला जबरदस्ती करत असतो. राकेश हसतो आणि म्हणतो, घेणार नाही. का नाही घेणार? तर राकेश इथे हसत असतो आणि अर्णव त्याला सांगू लागतो की तू याच्यात काय मिसळलं आहे, कोणते ड्रॉप टाकले चक्कर येण्यासाठी? तर तो म्हणतो, नाही मी काहीच नाही टाकलेलं. इथे ईश्वरी म्हणते, याचा अर्थ मी मामांना चहा द्यायला गेले तेव्हा याने माझ्या चहामध्ये काहीतरी मिसळलं. तर इथे अर्णव म्हणतो, हो नक्कीच, कारण हा चहा घेत नाही आहे म्हणजे याने काहीतरी मिसळले त्याच्यामध्ये. इथे ईश्वरी घाबरते, असा कसा नराधम आहे हा, राक्षस आहे, काहीही क्यू करत नाही, काहीही करायला लागलाय, खूप डेंजरस आहे तू, असं म्हणते. त्यावेळेला अर्णव म्हणते, तू अजिबात याला घाबरायचं नाही, इथे मी आहे ना तोपर्यंत कुणालाही घाबरायची गरज नाही. राकेश म्हणू लागतो की किती हुशार आहे रे तू, मी काहीही केलं की तुला कसं कळतं, तू तर वरती होता ना, पण तुझी कमाल आहे हं, इथून पुढे सावध राहा, मी काहीही करू शकतो, चहा पिण्याआधी तर 10 वेळा विचार करा प्यायचा की नाही. इथे घाबरलेल्या ईश्वरीला अर्णव समजून सांगतो, याला घाबरायची काहीच गरज नाही, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तरी नाही. आणि हे बघ, आपण दोघंजणं मिळून मस्त अद्रकवाली चाय पिऊया, पण तू तुझी आई बनवते ना तसा वाला अद्रकचा चहा बनव, मला आवडेल तो प्यायला, आणि हे दोन्हीही ओतून दे, असं सांगत मग ती चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेलेली असते. इथे नम्रता आईला सांगू लागते की मी त्या राकेशला कितीतरी वेळा फोन केला, तो फोन स्विच ऑफ येतोय. तर तिची आई म्हणते, कशाला करत आहेस तू? तर ती म्हणते, मी रिकव्हरी करणार, आपले पैसे काही झाडाला लागलेले नव्हते, कष्टाचे पैसे होते, त्याने उधार घेतले तर ते परतही करावे की नाही, आणि मी ती पैशांची वसुली करूनच राहील. त्यावेळेला ती म्हणते, जाऊ दे अगं, कशाला एवढं त्यांच्या मागे लागायचं, नको त्या गोष्टीचा तू खूपच विचार करत आहे. पण नम्रता म्हणते, काहीतरी डाऊट आहे, तो फोन उचलत नाही. इथे ईश्वरी कशी असेल हा विचार करून तिची आई इथे बोलत असताना फोन करून बघावा का असा विचार करत असते. इथे ईश्वरी चहा बनवत असते, चहाचं सगळं सामान घेतलेलं असतं. अर्णव मात्र मध्ये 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 करत असतो. आधी दुधाच्या आधी चहा पाणी टाकलं, पाण्याच्या आधी दूध टाकलं, दोन्ही एकत्र करून चहा बनवला तर कसा लागेल. त्याच वेळेला इथे ईश्वरीला फोन आलेला असतो आणि ती फोनवर बोलत असते आणि आई सांगत असते की तू कशी आहेस, तू बरी आहे की नाही, मला खरं तर खूप भीती वाटत होती, तू बरी आहे की नाही हेच जाणून घ्यायचं होतं. त्यावेळेला ती म्हणते, मी कामात आहे, नंतर फोन करू का. इथे अर्णवने चहात दूध टाकलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी चिडलेली असते. सगळं बिघडलं, सगळं बिघडवलं तुम्ही, तुमच्यामुळे काहीही आता चांगलं होणार नाही आणि एकदा बिघडलेली गोष्ट पुन्हा कधीही नीट होत नाही, तुमच्यामुळेच सगळं बिघडलं, तुम्ही तिकडे जाऊन बसा. तिथे दोघांचा वाद चालू असतो आणि तो वाद इथे आई फोनवरती ऐकत असते. तिला ह्या सगळ्या गोष्टींचा वेगळाच अर्थ लागतो की त्या दोघांमध्ये नक्कीच भांडण होत आहे.
त्या भांडणालाच इथे ती खूप घाबरते आणि लगेचच ती फोन ठेवते. त्यामुळे तर अजूनच जास्त भीती तिच्या आईच्या मनात भरलेली असते की यांच्यामध्ये नक्कीच भांडणं झाली आणि त्या भांडणांमुळेच काहीतरी वाद निर्माण झाला आहे. इथे खरं तर चहाच्या छोट्याशा गोष्टीवरून वाद चालू असतो, त्याचा चुकीचा अर्थ ईश्वरीच्या आईने काढलेला असतो. तिच्या हातापायातनं प्राण निघून गेलेला असतो. अगदी घाबरून ती एका ठिकाणी बसलेली असते आणि रडायला सुरुवात करते. इथे त्याच वेळेला नम्रता येते, आपल्याला जायला उशीर होतोय. तर तिची आई सांगते की काय माहीत काय झालं आहे, पण ईश्वरीच्या बोलण्यातनं मला असं जाणवतंय की ती आनंदी नाही, खुश नाही, त्यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी वाद झाला आहे आणि मला तिथे जायलाच हवं. त्यावेळेला नम्रता म्हणते, तू घाबरून जाऊ नको, वाटलं तर आपण आधी ईशूला भेटायला जाऊ, तिच्याशी बोलून घेऊ. का कोणास ठाऊक, जयू आत्या म्हणते तसं जर असलं तर ती फक्त आनंदी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करते, मनातून ती खुश नाही आणि ती जर खुश नसेल तर खरंच आपण तिला तिथे नको ठेवायला, आपण तिला आपल्या घरी वापस घेऊन येऊया असं आता ईश्वरीच्या आईच्या मनात येऊ लागले. नम्रता तिला समजत असते की तू काहीतरी चुकीचं ऐकलं असेल, पण तरीही आपण एकदा जाऊ, तिच्याशी मनमोकळेपणाने बोलून बघू आणि जर खरंच काहीतरी डाऊट असेल तर आपण तिला तिथे खरंच ठेवायचं नाही. नम्रताच्या आईच्या मनातली गोष्ट आता नम्रतालाही समजत आहे, पण दोघेही आता तिथे ईश्वरीच्या घरी तिला न सांगता निघालेले असतात आणि ईश्वरीला तिकडे काहीही माहीत नसतं. इकडे सगळेजण चहाच्या टेबलवरती जमलेले असतात. चहा पिता पिता अद्रकवाल्या चहाचं कौतुक करत असतात आणि त्याविषयी बोलताना मामाही म्हणतात एकदम अप्रतिम चहा होता, मला खरंच खूप आवडला. इथे ईश्वरी घाबरलेली असते, त्या नालायक राकेशनी त्याच्यात काहीतरी मिसळलं, आपल्याला काही झालं तर, पुन्हा त्याने असं काही केलं तर. त्याच वेळेला मामा तिथे येतात, विषयांतर करतात आणि दोघांवर बायकोंमध्ये काय बोलणं चालले, मी इथे कबाब मी हड्डी तर नाही ना आलो असं म्हणू लागतात. त्यावेळेला ते म्हणतात मामा असं कसं होईल, जिथे <clears throat> Arnav आहे तिथे काहीही कबाब मी हड्डी नाही, तिथे सगळी स्पेस फक्त अर्णवची असते, अर्णवचं राज्य चालतं, जसं अर्णव म्हणेल तसंच होतं की नाही, मग आपलं कुठे राज्य. मग दोघंही तिथे हसत असतात. नवरा बायकोंमध्ये हा असा समजदारपणा हा असायलाच हवा असं इथे मामा बोलू लागतात. आणि खरंच चहा खूपच सुंदर होता, मला खूप आवडला, आणखी एक कप मिळेल का म्हणून कौतुक करत असतात. सुखी संसाराचं रहस्य म्हणजे काय तर हे तुमच्या दोघांकडनं शिकावं लागेल असे तिथे सुखी संसाराचे विषय चालू असतात. त्याच वेळेला तिथे थट्टा मस्करी तिघांचे चालू असताना वल्लवी येते आणि वल्लवी म्हणते काय विषय चालला आहे, सुखी संसार आणि ह्या मुलीला काय कळणार, माझ्यासारखा 30 वर्ष संसार केला असता तरी हिला कळलं असतं सुखी संसार किंवा तडजोडीचा संसार काय असतो. मी कसा 30 वर्षापासून संसार निभावला आहे आणि काय असतो संसार हा मला जितका माहिती आहे तितका मामांना थोडी माहिती आहे. त्यावेळेला ईश्वरी त्यांना टॉन्ट मारते. संसार म्हणजे फक्त निभवणं किंवा जबाबदारी पार पाडणं नसतं, खरं तर तो प्रेमाने करायचा असतो. आता इथे मामीला राग येतो, तू मला शिकवणार काल आलेली मुलगी संसार कसा करायचा. रागारागाने मामी तिथून निघून जाते आणि मामा म्हणतात गेली एकदाची, ठीक आहे जाऊ दे, तिच्याकडे लक्ष देऊ नका. आणि इथे विषय निघतो आता ताईचा. ताईला हॉस्पिटलला घेऊन इथे राकेश गेला आहे, त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाटीलला सांगितलं की नाही म्हणून मामाला इथे अर्णव विचारतो. तर तो म्हणतो हो सांगितलं आहे, अजिबात काळजी करू नको, त्यांच्या मागावरतीच आहे पाटील आणि त्या दोघांवर नीट लक्ष ठेवा आणि काय चालले काय नाही पहा, कारण तो काहीही करू शकतो, कुठेही आपल्या ताईला नेऊ शकतो. मामा म्हणतात काळजी करू नको, पाटील आहे त्यांच्या मागे. इथे ईश्वरीची आई आणि नम्रता तिथे पोचलेले असतात. त्यांना खरं तर ईश्वरीची खूप काळजी असते आणि त्याच वेळेला ऑफिसला आकाश जायला निघालेला असताना ह्या दोघींना पाहतो आणि म्हणतो आज सकाळी सकाळी तुम्ही इथे सरप्राईज छान आहे असं म्हणत त्या दोघींना तो आज चला म्हणतो. आणि तिथे गप्पा मारता मारता विषय निघतो, आज कसं येणं केलं तर सहजच ईश्वरीला भेटायला आलो आहे असं म्हणत दोघीजणी मग आतमध्ये जातात. ईश्वरी त्यांना पण खूप आनंदी होते आणि एवढ्या सकाळी सकाळी सरप्राईज कसं दिलं आणि काय कारण येण्याचं म्हणून इथे ईश्वरी विचारते. त्यावेळेला आई खूप घाबरलेली दिसते हे तिच्या लक्षात येतं. तर ती म्हणते नक्की सगळं व्यवस्थित आहे ना, ठीक आहे ना, तू खुश आहेस की नाही, असे काय काय प्रश्न इथे ईश्वरीची आई विचारते. आणि ईश्वरी त्यांना म्हणत असते तुमच्या डोक्यात नक्की काय चाललंय, तू काय एवढी घाबरली, काही झालंय का? इथे लगेच नम्रता आकाशला म्हणते तुम्हाला उशीर होईल, तुम्ही ऑफिसला गेले तरी चालेल. मग आकाश म्हणतो ठीक आहे तुम्ही गप्पा मारा, आता मी निघतो ऑफिसला. मग तो गेल्यानंतर इथे थेटच आता प्रश्न विचारला जातो, तुला खरंच इथे आनंदी वाटतंय की जबरदस्ती राहिल्यासारखं वाटते? जर खरंच जबरदस्ती राहिल्यासारखं वाटत असेल तर राहू नको आमच्यासोबत, तू घरी आली तरी चालेल असं ईश्वरीची आई बोलते. आणि जबरदस्ती अजिबात कुठल्याही गोष्टीची नाही. इथे नम्रताही म्हणते आमच्याशी मनमोकळेपणाने तू सगळं काही सांगून टाक, कोणी तुला काही त्रास देतंय का? तर ती म्हणते तुम्हाला कोणी काय सांगितले चुकीचं, मला काहीही त्रास नाही, इथे शांत व्हा तुम्ही दोघीजणी, बसा बरं म्हणत त्या दोघींना बसवते. बघता बघता राकेश थोड्या वेळाने अंजलीला घेऊन आलेला असतो. अंजली हॉस्पिटलमधून चेकअप करून आलेली असते. छान प्रकारे सोनोग्राफीमध्ये आपलं बाळ किती सुंदर दिसते म्हणून या गोष्टीवर चर्चा करत असतात. आणि इथे राकेश इमोशनल झालेला असतो की आपल्या बाळाचा चेहरा पाहून मला खरंच खूप छान वाटलं, तुझ्यामुळे मला हा आनंद पाहायला भेटला, असं तसं इतक्या प्रेमाच्या गोष्टी मारतो आणि अंजली भावूक होते. खरंच तुम्ही वेळेत परत आलाय, जर असे क्षण तुम्ही मिस केले असते तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधी पाहायला भेटले नसते. आणि हा खरंच चांगला स्पेस आहे आपल्या दोघांसाठी, आपल्या बाळाचा आपण विचार करायला हवा, प्रत्येक क्षण आपण सोबत राहून प्रत्येक क्षण एन्जॉय करायला हवं, असं सगळ्या गोष्टी इथे अंजली सांगत असते. आणि राकेश तिला म्हणतो तू आतमध्ये जा, मी सगळं सामान घेऊन येतो, काळजी करू नको. मग ती गाडीतनं उतरते. मग गेल्यानंतर इथे राकेश म्हणतो तुला काय माहिती इथे येण्यासाठी मी किती आतुर होतो, माझ्या जिलेबीला पाहण्यासाठीच इथे आलो आहे मी. ज्या वेळेला अंजली घरात जाते तिथे नम्रता आणि तिची आई बसलेली असते. त्या दोघींना पाहून आता इथे अंजली म्हणते तुम्ही कधी आलात आणि हॉस्पिटलला एकट्याच गेला होता का? मग ती सांगू लागते नाही हो, मी एकटी नाही गेलेली, माझ्यासोबत माझे मिस्टर राजेश पण होते आणि तुमची आणि यांची कधी भेटच झालेली नाही. अरे देवा, आज ना तुमच्या दोघांची पण मी भेट घालून देते, तुम्ही कधी त्यांना पाहिलेलंच नाही आहे ना, आलेच ते बघ असं म्हणत दरवाजाकडे सगळेजण पाहू लागतात. इथे ईश्वरीच्या चेहऱ्यावर 12 वाजतात. आता सगळ्यांना कळणार राजेश आणि राकेशचं सत्य, ह्या गोष्टीची भीती तिला भरलेली असते. समोरून चेहऱ्यावरती फुगे धरून असा एंट्री करतो राजेशचा चेहरा आता सगळ्यांसमोर उघडणार. सगळेजण आतुर असतात त्याला पाहण्यासाठी. अगदी त्याने फुगे बाजूला केल्या केल्या राकेशचा चेहरा दिसतो आणि तो पाहिल्यानंतर ईश्वरीच्या आईच्या पायाखालची जमीन सरकते. नम्रताच्या तर पायाखालची जमीन, आकाश सगळं काही हटलेले असतं आणि त्यांच्यावरती जे काही संकट कोसळलेलं असतं त्याच्यानंतर जे काही ट्विस्ट येणार ते पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि पुढे येणारे ट्विस्टही पाहायला विसरू नका. आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.